टिफिनसाठी एकदम झटपट अशी होणारी पण चमचमीत आणि झणझणीत अशी थोडीशी वेगळ्या प्रकारची ढोबळी मिरचीची भाजी मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये पण पौष्टिक आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी साधारणपणे दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकून फोडणी द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून टाकायचे आहेत. कांदे थोडेसे सोनेरी रंगावर परतले की त्यामध्ये एक चमचा लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण आता ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची स्वच्छ धुवून अशी कापून मी टाकलेली आहे. थोड्याशा मोठ्या आकाराची कापायची आहे आणि आपण आता व्यवस्थित ह्याला एकदा हलवून घेऊया. थोडंसं हलवून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक टीस्पून हळद, चवीनुसार थोडंसं लाल तिखट टाकले, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक टेबलस्पून यामध्ये धनेपूड टाकायची आहे आणि एक टेबलस्पून इथे आपण किचन किंग मसाला किंवा कोणताही गरम मसाला तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं आपण हलवून घेऊया. हे मसाले थोडेसे खाली चिटकायला नको म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि छान हलवून घेऊया. आणि ही ढोबळी मिरची शिजेपर्यंत आपल्याला साधारणपणे दोन ते तीन मिनिट वाफेवरती आपल्याला छान अशी शिजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटात शिजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट टाकायचं आहे आणि परत आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे शिजवायचं आहे बंद करून. तुम्ही पाहू शकता आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात साधारणपणे पाच ते सात मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. एकदम मसालेदार चमचमीत अशी ही भाजी खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.